नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या आयुष्यात प्रत्येकाला अचानक आलेली उचकी ही ओळखीचीच आहे. कधी जेवत असताना, बोलत असताना, कधी शांत बसलो असताना अचानक सुरू होतं आणि आपण गोंधळून जातो. हा छोटासा त्रास निरुपद्रवी वाटतो, पण त्यामागे आपल्या शरीरातील स्नायू, नसा आणि पचनतंत्र यांचा एक अद्भुत खेळ दडलेला असतो. उचकी ही केवळ गंमत नाही, तर ती आपल्याला शरीरातील बदलांचा इशारा देणारी एक छोटी घंटा आहे. आज आपण या उचकी मागची खरी कारणं आणि ती थांबवण्यासाठीचे सोपे पण शास्त्रीय उपाय जाणून घेणार आहोत. डायाफ्रॅम स्नायूचा झटका. मंडळी, आपल्या शरीरात डायाफ्रॅम नावाचा एक महत्वाचा स्नायू असतो, जो छाती आणि पोट यामधील पडद्याप्रमाणे असतो. श्वास घेणं आणि सोडणं ही प्रक्रिया नियंत्रित करण्याचं काम हा स्नायू करतो. सामान्य श्वसनात डायाफ्रॅम हळूहळू आकुंचन म्हणजे कॉन्ट्रॅक्ट होतो आणि मग प्रसरण पावतो म्हणजे रिलॅक्स होत असतो. पण काही वेळा अचानक अनैच्छिक किंवा इनव्हॉलंटरी स्पाझम झटका बसतो, म्हणजेच हा स्नायू अचानक आकुंचन पावतो. त्या क्षणी श्वास घेण्याची गती विस्कळीत होते आणि फुफ्फुसात हवा वेगानं जाते. याच वेळी आपल्या स्वरयंत्रातील वोकल कॉर्ड्स देखील पटकन बंद होतात आणि त्यामुळं हिक असा छोटासा आवाज बाहेर येतो, ज्याला आपण उचकी असं म्हणतो. म्हणजेच उचकी हा आजार नसून श्वसन प्रक्रियेत अचानक आलेला एक तांत्रिक अडथळा आहे. हा झटका बहुतेक वेळा काही सेकंदापासून काही मिनिटात आपोआप थांबतो. दुसरं कारण काय, तर वेगस नर्व किंवा फ्रेनिक नर्वची उत्तेजना. आपल्या शरीरात वेगस नर्व आणि फ्रेनिक नर्व या दोन महत्वाच्या नसा आहेत. फ्रेनिक नर्व ही थेट डायाफ्रॅम स्नायूशी जोडलेली आहे. ती स्नायूला श्वासोच्छवासासाठी संदेश पोहोचवते. वेगस नर्व ही मेंदू, घसा, अन्ननलिका, हृदय आणि पोटाशी जोडलेली आहे. पचनक्रिया आणि श्वसनावर तिचा मोठा प्रभाव असतो. जेव्हा या नसा अचानक उत्तेजित किंवा स्टिम्युलेट होतात, तेव्हा डायाफ्रॅमला चुकीचे सिग्नल मिळतात आणि तो अचानक आकुंचन पावतो. परिणामी आपली श्वसन प्रक्रिया बिघडते आणि उचकी लागते. तिसरं कारण आहे जास्त वेगानं खाणे किंवा पिणे. आपण जेव्हा खूप घाईघाईने खातो किंवा पितो, तेव्हा फक्त अन्न किंवा पाणीच नव्हे तर मोठ्या प्रमाणात हवा देखील आपल्या अन्ननलिकेत आणि पोटात शिरते. ही हवा पोटात साचल्यावर पोट फुगतं आणि त्याचा थेट डायाफ्रॅमवर दबाव येतो. डायाफ्राम हा श्वसन नियंत्रक स्नायू असल्यानं त्याला अचानक हा दाब सहन होत नाही.
त्यामुळं तो झटकन आकुंचन पावतो आणि मग उचकी सुरू होते. कार्बोनेटेड पेये किंवा अल्कोहोल. कार्बोनेटेड पेयामध्ये जसे की कोल्ड ड्रिंक, सोडा, बियर याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचे बुडबुडे, CO2 bubbles असतात. आपण हे पेय पिताना मोठ्या प्रमाणात हवा पोटात जाते, त्यामुळं पोट फुगतं, ज्याला गॅस्ट्रिक डिस्टेन्शन असं म्हणतात, आणि डायाफ्रॅमवर दाब येतो. परिणामी डायाफ्रॅम अनैच्छिक झटके देऊ लागतो आणि आपल्याला उचकी लागते. अल्कोहोलचे सेवन केले तर त्याचे दोन परिणाम होतात. एक तर पोटात गॅस वाढतो, विशेषतः बियर किंवा स्पिरिट्समुळं, आणि नर्व्हस सिस्टीमवर परिणाम म्हणजे अल्कोहोल थेट मेंदू आणि नसा, ज्या वेगस आणि फ्रेनिक नर्व आहेत, यांच्यावर परिणाम करून त्यांना असामान्य असा संदेश देतो, ज्यामुळे लागलेली उचकी ही जास्त काळ टिकते. ताणतणाव आणि भावनिक बदल. मानसिक ताण, चिंता, घाबरणं, अचानक आनंद वा दुःख या सर्वांचा थेट परिणाम आपल्या नर्व्हस सिस्टीमवर होतो. जेव्हा आपण भावनिक तणावाखाली असतो तेव्हा मेंदूतून डायाफ्रॅम आणि श्वसन नियंत्रित करणाऱ्या वेगस व फ्रेनिक नर्वना चुकीचे सिग्नल जातात. परिणामी डायाफ्रॅम अचानक झटका घेतो आणि उचकी लागते. म्हणूनच बऱ्याचदा एखादी चिंताजनक बातमी ऐकल्यावर किंवा अचानक घाबरल्यावर लगेच उचकी लागते. पचनासंबंधी समस्या असतील तरी देखील उचकी लागते. पचनतंत्राशी संबंधित अडचणी हा उचकी लागण्याचा एक मोठा कारणीभूत घटक आहे. विशेषतः गॅस्ट्रिक रिफ्लक्स, ज्याला गर्ड असं म्हणतो. अन्न नलिकेत आम्ल परत वर येतं, त्यामुळे घशातील आणि डायाफ्रॅमशी जोडलेल्या नसांना त्रास होतो. अति आम्लपित्त किंवा ॲसिडिटी, जास्त आम्ल तयार झाल्यामुळे पोट फुगतं आणि डायाफ्रॅमवरती परत त्याचा दबाव येतो. पोट फुगणं किंवा ब्लोटिंग, जास्त तेलकट किंवा मसालेदार अन्नामुळे वायू तयार होतो आणि हा वायू उचकीस कारणीभूत ठरतो. जड अन्न किंवा जास्त खाणं, जेव्हा पोट पूर्णपणे भरून जातं तेव्हा डायाफ्रॅमला हालचालीसाठी जागा मिळत नाही. यामुळं हा डायाफ्रॅम मग असंतुलित झटके देतो आणि उचकी लागते. काही वैद्यकीय कारणे पण आहेत या उचकी लागण्यामागे. बहुतेक वेळा उचकी काही सेकंदात किंवा मिनिटात आपोआप थांबते, पण काही वेळा सतत किंवा दीर्घकाळ 48 तासांपेक्षा जास्त उचकी लागणं हे गंभीर वैद्यकीय समस्येचं लक्षण असू शकतं. मुख्य वैद्यकीय कारण काय आहेत ती बघूयात. पहिलं आहे डायबेटीस किंवा मधुमेह. रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त बदलल्यास नर्ववर परिणाम होतो. किडनी विकार, युरिया व इतर अपायकारक द्रव्य रक्तात वाढल्यानं नर्व्हस सिस्टीम अस्थिर होते. लिव्हरचे आजार, सिरोसिस सारख्या आजारात पोट फुगतं आणि डायाफ्रॅमवर दबाव येतो. मेंदूशी संबंधित विकार, स्ट्रोक, ब्रेन ट्युमर किंवा जखम यामुळे नसा चुकीचे संदेश देऊ शकतात. फुफ्फुसांचे आजार, न्यूमोनिया किंवा प्ल्युरिसीमुळे डायाफ्रॅमची हालचाल बिघडते. अशा वेळची उचकी ही साधा त्रास नसून एका मोठ्या गंभीर आजाराचं लक्षण असू शकते. आता ही उचकी लागली, सामान्य आपण कंडिशन अशी धरूयात आणि आपल्याला जनरली उचकी लागली तर ती थांबवण्यासाठीचे साधे घरगुती काय उपाय करू शकतो? तर पहिलं म्हणजे पाणी हळूहळू पिणं. उचकी थांबविण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे पाणी हळूहळू घोट घोट घेत पिणं.
यामागचं शास्त्रीय कारण असं आहे की आपण पाणी पितो तेव्हा घशातून आणि अन्ननलिकेतून थंडसर द्रव जातो आणि त्यामुळे काय होतं तर ती जी वेगस नर्व जी उत्तेजित झाली ती शांत होते. हीच नर्व उचकी निर्माण करणाऱ्या सिग्नलमध्ये महत्वाची भूमिका बजावत असते. डायाफ्रॅमला विश्रांती मिळते. पाणी खाली जाताना स्नायूंचा ताण हळूहळू कमी होतो, लक्ष विचलित होतं. पाणी घोटाघोटाने पिण्यामुळे मेंदू वेगळा संदेश देतो आणि उचकीची साखळी तुटते. दुसरा उपाय आहे श्वास रोखून धरणे. उचकी थांबवण्याचा एक प्रभावी उपाय म्हणजे काही सेकंदासाठी श्वास रोखून धरणं. यामागचं शास्त्रीय कारण असं आहे की श्वास रोखला की शरीरातील कार्बन डायऑक्साईड CO2चं प्रमाण वाढतं. या वाढलेल्या CO2 मुळे डायाफ्रॅमला मिळणारे झटके थांबतात आणि तो पुन्हा स्थिर होतो. नर्व्हस सिस्टीमला थोडासा रिस्टार्ट मिळतो आणि उचकीची साखळी मग खंडित होते. तिसरा उपाय आहे कागदाच्या पिशवीत श्वास घेणे. उचकी थांबवण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या मान्य असलेला एक उपाय म्हणजे कागदाच्या पिशवीत श्वास घेणं. याच्या मागचं शास्त्रीय कारण काय, तर कागदाच्या पिशवीत श्वास घेतल्यावर आपण वारंवार जो श्वास बाहेर टाकलाय तोच परत घेत असतो, म्हणजे एकच श्वास आत बाहेर करत असतो. यामुळे रक्तातील कार्बन डायऑक्साईड CO2 ची पातळी वाढते. वाढलेला CO2 डायाफ्रॅमचं आकुंचन कमी करून त्याला मग स्थिर करतो आणि तसंच मेंदूला श्वसनाचं नियंत्रण बदलले आहे असं सिग्नल मिळतो आणि मग उचकी थांबते. चौथा सोपा उपाय आहे की खडी साखरेचा छोटा तुकडा खाणं. उचकी थांबवण्यासाठी एक सोपा घरगुती उपाय म्हणजे खडी साखरेचा छोटा तुकडा तोंडात ठेवून खाणं. हे साखरेचं जे काही ग्रॅन्युअल्स आहेत किंवा जो तुकडा आहे तो जीभ आणि घशाच्या नसांना वेगळं उत्तेजन देतात आणि हे उत्तेजन मेंदूकडे पोहोचल्यावर उचकीस कारणीभूत असलेली नर्व्हस सिस्टीमची साखळी किंवा रिफ्लेक्स आर्क हा विस्कळीत होतो आणि परिणामी डायाफ्रॅमला चुकीचा संदेश जाणं थांबतं आणि उचकी हळूहळू कमी होतं. घशाला थंड असं उत्तेजन देणं. उचकी थांबवण्यासाठी आणखी एक सोपा उपाय म्हणजे घशाला थंडसर उत्तेजन देणं. हे बर्फाचा तुकडा तोंडात ठेवून किंवा थंड पाणी हळूहळू पिऊन किंवा थंड पाण्याच्या गुळण्या करून करता येतं. थंडसरपणामुळे घशातील आणि अन्ननलिकेतील नसांवर वेगस नर्व जी आपण म्हटलंय त्या वेगस नर्वच्या एंडिंगवर थेट परिणाम होतो. अचानक आलेल्या या उत्तेजनामुळे मेंदूकडे नवा संदेश पोहोचतो, त्यामुळे डायफ्रॅमला मिळणारे चुकीचे सिग्नल थांबतात आणि उचकी कमी होते. हळूच कान ओढणे किंवा जीभ बाहेर काढणे. उचकी थांबवण्यासाठी काही वेळा घशातील स्नायूंना वेगळं उत्तेजन देणं उपयोगी ठरतं. त्यासाठी दोन सोपे उपाय आहेत. एक आहे हळूच कान ओढणे. कान हलकेच ओढल्याने घशातील स्नायूंना आणि नसांना थोडा वेगळा दाब मिळतो. आणि जीभ बाहेर काढणे. जीभ बाहेर ओढल्यावर घशातील स्नायूंवर ताण येतो आणि स्वरयंत्रावर, व्होकल कॉर्ड्सवर त्याचा परिणाम होतो. या दोन्ही कृतींमुळे वेगस नर्व आणि इतर संबंधित स्नायूंना वेगळे संदेश मिळतात आणि डायाफ्रॅमकडे जाणारे चुकीचे सिग्नल थांबतात आणि उचकीची मालिका खंडित होते. लक्ष विचलित करणे हा एक उचकी थांबवण्यासाठीचा एक प्रमुख उपाय असा समजला जातो.
कारण उचकी थांबवण्याचा हा एक जो मजेदार आणि प्रभावी उपाय म्हणजे मन आपलं दुसरीकडे वळवणं. उचकी ही मेंदूतील रिफ्लेक्स आर्कमुळे होत असते. जेव्हा आपण अचानक दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष देतो, उदाहरणार्थ भीती दाखवणे, हसवणे, अचानक प्रश्न विचारणे, तेव्हा मेंदूचं केंद्र दुसऱ्या संदेशाकडे वळतं. या नव्या उत्तेजनामुळे डायफ्रॅमकडे जाणारे चुकीचे सिग्नल थांबतात आणि मग उचकी थांबते. मित्रांनो, उचकी ही लहानशी गोष्ट वाटते, पण तिच्या मागे आपल्या शरीराचं शास्त्र, नसा आणि स्नायूंचं एक जटिल असं काम दडलेलं असतं. योग्य वेळी पाणी हळूहळू पिणं, श्वास रोखून धरणं, थोडा मानसिक ताण कमी करणं किंवा साधे घरगुती उपाय वापरणं यामुळे हा त्रास पटकन कमी होऊ शकतो. पण जर उचकी दीर्घकाळ टिकली तर ती आपल्याला गंभीर आजाराचा इशारा देत असते. म्हणून आपल्या आरोग्याला कधीच हलक्यात घेऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या शरीराच्या छोट्या छोट्या खुणा समजून घेतल्या तर आपण मोठे आजार दूर ठेवू शकतो. चला तर आजपासून उचकीला फक्त गंमत न समजता ती एक आरोग्याचा सिग्नल म्हणून ओळखूया आणि आपलं आयुष्य निरोगी, शांत आणि आनंदी बनवूया. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास तो नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. फार महत्वाची माहिती आपण या व्हिडिओद्वारे सांगितलेली आहे. प्रत्येकाच्याच आयुष्यातला हा एक कधी ना कधी उचकीचा त्रास त्याला जाणवलेला असतो. तर त्याच्यावरचे जे उपाय, बरेचसे उपाय आपल्याला माहीत नसतात, तर ते उपाय या व्हिडिओद्वारे आपण सांगितलेले आहेत. आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला देखील नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या हटके विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.